Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहता Sandhya Live. तेजेवाडी, तालुका जुन्नर येथे वीटभट्टी व्यावसायिक राजेंद्र शिंदे यांच्या वीटभट्टीवर काम करणाऱ्या कामगाराच्या नातवावर आज पहाटे बिबट्यानं हल्ला केला. या हल्ल्यामध्ये 9 वर्षीय मुलाचा मृत्यू झालाय. रुपेश तानाजी जाधव, राहणार म्हैसगाव असे मृत झालेल्या मुलाचं नाव असून रुपेश हा 2 दिवसांपूर्वी तेजेवाडी येथील आजोबांकडे आला होता. मागील काही दिवसात बिबट्यांचे हल्ले वाढले असून नागरिक भयभीत झाले. घटनास्थळी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांनी भेट दिली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, तेजेवाडी. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.